दैवाने कोर्टाने पार्लमेंटशिवाय दुसरं कोणीही याच्यात बदल को करू शकत नाही आणि त्याच्यामुळे त्या केस जी आहे अशा कोकणी आणि इतर सगळ्यांनी जी लढलेली आहे ती केस डिसमिस केली फार मोठं आमच्या धनगर समाजासाठी दुर्दैव आहे आज लाखो धनगरांची एक आशा होती की कोर्टाच्या निकालाने त्यांना आतापर्यंत जो न्याय मिळाला नाही पण दुर्दैवाने कोर्टाने पार्लमेंटशिवाय दुसरं कोणीही याच्यात बदल करू शकत नाही आणि त्याच्यामुळे या केस जी आहे अशा कोकणे आणि इतर सगळ्यांनी जी लढलेली आहे ले ती केस डिसमिस केली फार मोठं आमच्या धनगर समाजासाठी दुर्दैव आहे पण अजूनही आम्ही हरणार नाही आणि आमचा राजकीय लढा हा चालू राहील कारण जरी कोर्टाने म्हटलं आहे अजून कोर्टाने की ही केस आम्ही डिसमिस करत आहे पण आम्हाला पुढचा मार्ग अजूनही मोकळा आहे त्यांनी हे पार्लमेंटकडे पाठवावं असं जे म्हटलं आहे त्याचा आम्ही पाठपुरावा करू आणि आरक्षणाचा हा लढा चालू राहील पण फक्त माझं असं म्हणणं आहे की ज्यांनी याच्यासाठी कोर्टासाठी खूप पैसे गोळा करतात समाजाकडून त्याच्यामुळे आणखी त्रास होतो मनाला मानसिक तो त्रास कमी झाला पाहिजे आणि आपण लढा देणार आहे निश्चितपणे आणि राजकीय लढ्याच्या मार्फत हे आरक्षण घेणारच या निकालाला आपण सर्वोच्च न्यायालयात आव्हान देणार आहोत निश्चितच सर्वोच्च न्यायालयातही यावर जाणारच आणि त्याच्यासोबत राजकीय लढा पण दुसरा कारण कोर्टाने आदरणीय कोर्टाने मिसयूज करताना म्हटले की याचे बदल करण्याची किंवा काहीही याच्यात बदल कामा वगैरे शकतं शब्द ऑडिशन पिमिशन करायचा असेल तर तो हक्क फक्त पार्लमेंटचा आहे त्याच्यामुळे तो पण वडा राजकीय लढा तर सुरूच आहे तुमची न्यायालयीन लढाईसुद्धा सुरू आहे पण सध्या आपण राज्यात एकंदरीत आरक्षणाचा जो ता विषय पाहतोय मनोज जरांगी पाटलांच्या वतीनं मराठा समाज खूप आक्रमक झालेला आहे भुजबळांच्या नेतृत्वात ओबीसी समाज आक्रमक आहे तर अशा प्रकारे सुद्धा काही सामाजिक लढा देण्याचा विचार आहे का दर समाजा सामाजिक लढा आत्ताही चालू आहे बुलढाण्यात सोळा दिवस उपोषण झालेलं होतं तसंच तिथे टॉवरवरून चढलेले होते मसवडमध्ये झालेले होते सामाजिक लढाई सातत्याने चालू आहे पण सरकारने पण यावेळेस धनगर धनगर हे काय असं जे सर्टिफिकेट मागितलं होतं ते पण दिले करतात मला असं वाटतं की सरकार पॉझिटिव्ह आहे आणि निश्चितपणे आम्हाला आमचं आरक्षण मिळेल आमच्या विदर्भ टाइम्स यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आणि बेल आईकॉन क्लिक करा आणि रहा आम अपडेट